नमस्कार. एस टी महामंडळाच्या ताफ्यात आता नवीन ए आय तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिका सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट ई बसेस दाखल होत आहेत, असा विश्वास परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. स्वारगेट प्रकरणानंतर एस टी महामंडळाने आता अत्याधुनिक ए आय तंत्रज्ञानाच्या बसेस विकत घेण्याचा निर्णय घेतला आहे. यात चालकावर नजर ठेवणारे कॅमेरे असतील. चालकाला झोप आली तरी हे कॅमेरे अलार्म वाजवतील, असे म्हटले जात आहे. एस टी महामंडळ एकूण पाच हजार बसेस विकत घेणार आहे. त्यातील किमान एक हजार बसेस या ई बसेस असणार आहेत. या बसेस टप्प्याटप्प्याने एस टी महामंडळाच्या ताफ्यात येणार आहेत. पुण्यामध्ये आज स्मार्ट ई बसेसचं सादरीकरण झालं आहे. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की राज्य शासनाचे ई वाहनांना प्रोत्साहन देण्याचे धोरण एस टी महामंडळाने देखील अंगीकारले आहे. आता भविष्यात येणाऱ्या स्वमालकीच्या पाच हजार बसेस दरवर्षी किमान एक हजार बसेस या ई बसेस घेण्याचा निर्णय घेण्यात आला. अर्थात एस टी महामंडळात दाखल होणाऱ्या ई बसेस तंत्रज्ञानावर आधारित आणि एकात्मिका सुरक्षा प्रणाली असलेल्या असाव्यात, अशा सूचना संबंधित बस तयार करणाऱ्या कंपनीला आम्ही दिल्या होत्या, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. त्यानुसार आज उत्तर प्रदेश परिवहन महामंडळासाठी तयार केलेल्या स्मार्ट ई बसेसचे आज सादरीकरण करण्यात आले होते. नव्या ई बसमध्ये चालकाच्या हालचालींवर लक्ष ठेवणारे ए आय तंत्रज्ञानावर आधारित सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. गाडी चालवताना जर चालक जांभळ्या देत असेल किंवा मोबाईल वापरत असेल तर सदर कॅमेरे मागील प्रवाशांना याबाबत अलर्ट करतील. तशा प्रकारचा धोक्याचा अलार्म देखील वाजवला जाईल. अशी यंत्रणा नव्या स्मार्ट ई बसेसमध्ये असणार आहे. तसेच महिलांची सुरक्षितता लक्षात घेता प्रवाशाच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी या बसमध्ये दोन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. अचानक आग लागल्यास ती आग अल्पावधीत विझवण्यासाठी फोम बेस अग्निशामक यंत्रणा बसमध्ये असावी, असे मत यावेळी मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केले आहे. याबरोबरच स्वारगेटच्या घटनेनंतर बंद बस ही कोणत्याही बाह्य हस्तक्षेपामुळे उघडली जाणार नाही, तसा प्रयत्न केल्यास धोक्याचा अलार्म वाजेल, अशी यंत्रणा देखील नव्या स्मार्ट ई बसमध्ये बसवण्यात येणार असल्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.